या क- कवी संमेलनाची सुरुवात करण्यासाठी अ, इंद्रजीतला विनंती करणार आहे. इंद्रजीत घुले आज महानोर पारितोषिक विजेता, पुरस्कार विजेता कवी, आणि त्याची कविता काय आहे ते तुमच्या नंतर लक्षात येईल. फार गमतीदार पद्धतीनं तो त्याच्या प्रेमाची कहाणी सांगतो. खरं तर प्रेमात अनेक गोष्टी होतात, तुम्हाला माहिती आहे. आमचे भाऊसाहेब पाटणकर म्हणतात म्हणतात की तिरप्या तिच्या नजरेवरी बेहद्द झालो खुश मी, तिरप्या तिच्या नजरेवरी बेहद्द झालो खुश मी, हाय पण कळले मला ती ऐसेच बघते नेहमी. तर काही लोकांच्या वाट्याला हे असं होऊ शकतं, याचं आणखीनच वेगळं काहीतरी आहे असं मला वाटतं. हं, ऐकूया, जोरदार टाळ्याने स्वागत करूया इंद्रजीत भालेराव याचं, इंद्रजीत घुले याचं.
धन्यवाद. तिरप्या नजरेचा घोळ काय असतो ते सरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. कवितेचे सगळेच विषय काही नाजूक असतात असे नाही. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की बोळात बोलवून संध्याकाळी तिनं मला येड्यात काढलं. तर मी नुसतं बोळ म्हटलं तर खालून वा अशी दाद ऐकू आली. इतकं सोपं नसतं. कवितेच्या चारोळीतली ह्या दोनच ओळी आहेत, तर पुढच्या दोन ओळी खरं तर खरी कविता आहे असं मला वाटतं. बोळात बोलवून संध्याकाळी तिनं मला येड्यात काढलं आणि तिच्या पैलवान भावाकडून माझ्या बरगडीचं हाड मोडलं. तर ही मी कविता म्हणतो ना, माझं नाही, असे माझे भाऊ खूप आहेत जे उपचारार्थ दाखल असतात हॉस्पिटलमध्ये. पण अशी कविता कधी कधी सगळ्यांच्या वाट्याला येतं. मी बऱ्याचदा म्हणजे मगाशी कविता का लिहिली ह्याची कारणं सांगितली, आणखीही बरीचशी कारणं असतात. म्हणजे तू मला होय म्हणाली असतीस, आता तू कोण हे तुम्हाला लगेच पटकन कळेल तुम्हाला. तू मला होय म्हणाली असतीस तर फार फार तर मी तुझा नवरा झालो असतो. पुढचं जरी ऐका, म्हणजे दाद तुमची योग्य आहे बरोबर, की मलाच फक्त दोन ओळी ते सगळं सांगता येत नाही, अडचण आहे. तू मला होय म्हणाले असतीस तर फार फार तर मी तुझा नवरा झालो असतो. तू नाही म्हणालेस आणि मी कवी झालो. तू नाही म्हणालेस आणि मी कवी झालो. बऱ्याचदा हे हळवे विषय असे गंभीर होऊन सुद्धा भेटतात, पण मला वाटतं प्रेमिकानं गंभीर होऊन चालत नाही, त्यांना कणखरच व्हायला हवं. म्हणजे मी लिहिलं, प्रेमात पडलो तेव्हा कळलं नाही नक्की काय झालं. प्रेमात पडलो तेव्हा कळलं नाही नक्की काय झालं, ना भावनांचं ना बुद्धीचं ना विचारांचं ऐकलं, फक्त तुझ्या पावलांचं ऐकत आलो. प्रेमात पडलो तेव्हा कळलं नाही नक्की काय झालं, ना विचारांचं ना भावनांचं ना बुद्धीचं ऐकलं, फक्त तुझ्या पावलांचं ऐकत आलो. तुझी पावलं तर तुझ्या सासरवाडीत, तुझी पावलं तर तुझ्या सासरवाडीत, मी तुझ्या मागं मागं आलो आणि तुझ्या घराचं अंगण झालो. मी तुझ्या मागं मागं आलो आणि तुझ्या घराचं अंगण झालो. तुडव किती तुडवायचं आहे तेवढे, निदान तुझ्या पावलांची तरी सोबत राहील.
ही अशी कविता भेटत गेली आणि मग एक कविता लिहिली जी मी मगाशी सांगितलं की महानोरांनी सांगितलं की हे प्रेमातलं अध्यात्म आहे आणि ते पहिल्या प्रेमात दुसऱ्या प्रेमात ट्राय करणाऱ्या माणसांच्या प्रत्येकाच्या वाट्याला येतच राहतं ते, कारण पहिल्याच परीक्षेत सगळे काही पास होत नाहीत, सत्र परीक्षा चालूच असतात. तसं प्रेमाचंही एक सत्र सुरू असतं. कवितेचं नाव लग्नातलं जेवण. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. अशी लग्न खूप जेवलो, अशी लग्न खूप जेवलो, कारण प्रत्येकानं आग्रहानं निमंत्रण धाडले, कारण प्रत्येकीनं आग्रहानं निमंत्रण धाडली, निमंत्रणाबरोबर स्पेशल पत्रही पाठवली. त्यात पुन्हा तिचं आग्रहाचं निमंत्रण असायचं आणि लग्नाला नाही आलास तर प्रेमच नव्हतं समजेन, लग्नाला नाही आलास तर प्रेमच नव्हतं समजेन, असं लग्न जमल्यावर ही तिनंच म्हणायचं. मी फक्त प्रत्येकीच्या लग्नात पोटभर जेवून प्रेमाच्या ढेकरा देत फिरायचं. मी फक्त प्रत्येकीच्या लग्नात पोटभर जेवून प्रेमाच्या ढेकरा देत फिरायचं. अजून किती पत्रिका येतील अंदाज घेत बसायचं, अजून किती पत्रिका येतील अंदाज घेत बसायचं. अशी लग्न जेवता जेवता दिवस असे सरत गेले आणि एके दिवशी तिच्या ढवाळ जेवणाचेच आमंत्रण आले. अशी लग्न जेवता जेवता दिवस असे सरत गेले आणि एके दिवशी तिच्या ढवाळ जेवणाचेच आमंत्रण आले. आधी मधी कधी भेटलीस तर म्हणते प्रिय करा, दिल्या शब्दाला तू जागलं पाहिजे आणि माझ्या बाळाचं बारसं सुद्धा जेवलं पाहिजे. प्रेमात फार वेळा असंच होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच गल्लीतून जाताना तिच्या पोरानं मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं. खरी तर कवितेच्या दादविषयी म्हात्रे सर खूप छान बोलले. तुम्ही इतके असे छान रसिक आहात, तर नुसते रसिक नाही तर जिवंत रसिक आहात की नेमकी दाद कुठं द्यायची, म्हणजे तुमच्या गालावरची एक रेष जरी हलली ना तरी आम्हाला कळतं की तुम्ही ते कवितेला दाद दिलेली आहे. आणि असा माहोल खरं तर खूप कमी वेळा भरतो. एक वेगळी कविता मला ह्या एक चार ओळी आठवतात, खरं तर हिंदी शायरच्या आहेत. हा सगळा कशासाठी माहोल आहे, कशासाठी आपण एकत्र शब्दांसाठी येतो की कुछ न बोलने से कि मरा हुआ आदमी कुछ बोल नहीं सकता, मरा हुआ आदमी कुछ सोच नहीं सकता, कुछ न बोलने से और कुछ न सोचने से हम मर ही जाते हैं.
आणि मग आपण मरू नये आपल्यात, यासाठी ही सगळी धडपड असते. मी जी कविता आता म्हणणार आहे वेगळ्या प्रकारची, बशीरे बद्रचंच एक दोन ओळीचं शेर आहे की खरं तर मंचावर जेव्हा कलावंत रसिक साहित्यिक उभे असतात तेव्हा समोरच्या सगळ्या रसिकांना ते देव मानतात. आणि खरं तर आपल्या देव पाहण्याच्या वेगवेगळ्या परंपरा आहेत, पद्धती आहेत. बशीर बद्र लिहितात, खुदा ऐसे एहसास का नाम है, खुदा ऐसे एहसास का नाम है, रहे सामने और दिखाई न दे, रहे सामने और दिखाई न दे. पण आमच्या शोधाच्या वाटा वेगवेगळ्याकडे चाललेल्या असतात आणि मग आमच्यासारखा माझ्यासारखा कवी लिहितो. श्रीधरजी आंबोरे सर आहेत की ज्यां त्यांची आणि माझी ओळख ज्या कवितेमुळे झाली. खरं तर कवीचे शब्द ऐकले की अंतकरणातून माणसाची माणसाशी ओळख होते. नगरमध्येच मी पहिल्यांदा त्यांना ती कविता ऐकवली होती, कदाचित दोन हजार दहा साली. ती कविता माणसांचं दुकान मी आपल्यासमोर ठेवतो. कवितेचं नाव माणसांचं दुकान. एकदा मी बाजारात गेलो माणूस विकत घ्यायला. एकदा मी बाजारात गेलो माणूस विकत घ्यायला, दुकानात माणसं शोकेसमध्ये पाहायला. तिथं दोनच रंगाची माणसं शोपीस मॉडेल म्हणून. भाव विचारताच दुकानदार म्हणाला, कोणत्या रंगाचा देऊ? मी जरा गोंधळलो, चरकलो, बिथरलोही जरा जरा. कोणता कसला माणूस घ्यायचा विचारच नाही केला खरा. तरी आई म्हणायची बाजारात जाताना यादी घेऊन जात जा. तरी आई म्हणायची बाजारात जाताना यादी घेऊन जात जा, काय कसं घ्यायचं हे आधी ठरवत जा. माणूस म्हटला की इथून तिथून एकच असंच समजून आलो माणूस विकत घ्यायला. विचार करून म्हणालो द्या कोणत्याही रंगाचा. तसा दुकानदार वैतागून डाफरला, म्हणाला माणसांच्या बाजारात नवीन आहेस काय? आधी तुझा रंग ठरव, त्याच रंगाचा माणूस विकत घे. आधी तुझा रंग ठरव, त्याच रंगाचा माणूस विकत घे. इथं रंगाला रंग जुळला तरच माणूस माणूस टिकतो, नाही रंग जुळला तर माणूस माणूस पेटतो. मी म्हणालो जाऊ द्या, राहू द्या, नकोच माणूस विकत घ्यायला. तसा दुकानदार म्हणाला हे शो पीस राहू द्या, आणखी माणसं आहेत गोडाऊनमध्ये विक्रीला. गोडाऊनमध्ये पाहतो तर माणसांची गर्दीच गर्दी. गर्दीतल्या गर्दीत एक सुंदर देवही उभा होता. भाव विचारताच दुकानदार म्हणाला देव स्वस्त माणूस महाग आहे. भाव विचारताच दुकानदार म्हणाला देव स्वस्त माणूस महाग आहे. मी म्हणालो असं का? दुकानदार सांगू लागला याच माणसांचं रक्त आणि मेंदू जाळून त्याचं भस्म तयार केलं जातं, देवाच्या धर्माच्या कपाळावर लावलं जातं, तेव्हा कुठं देवाला देवपण येतं.
मग मी म्हणालो, मला आता माणूस नको, देवच विकत द्या. दुकानदार म्हणाला, कशाला? मी म्हणालो, आता देवाचंच रक्त आणि मेंदू जाळून त्याचं भस्म माणसाच्या कपाळावर लावून माणसाला माणूसपण आणण्याची वेळ आले, माणसाला माणूसपण आणण्याची वेळ आले. त्यासाठी त्यासाठी त्यासाठी.